नाही. पहिली कृपा लागते ती अंतःकरणाची. दुसरी कृपा शास्त्र कृपा. शास्त्र जड असलं तरी शास्त्राची कृपा महत्वाची आहे. हरिपाठाचा अर्थ लागण्यासाठी हरिपाठाने आमच्यावर कृपा करावी, ज्ञानोबारायांनी नव्हे, हरिपाठाने. बऱ्याच लोकांच्या हरिपाठाचा अर्थच लागत नाही. भजे का त्वरित भावनायुक्त म्हणत नाही, भजे खा त्वरित भावनायुक्त म्हणत. एका गावात सप्ताहाला गेलो, नेहमीच जात असतो. हरिपाठ चालू झाला, हरिपाठ संपला आणि मग पुन्हा कीर्तनाला सुरुवात झाली. कीर्तनात विषय निघाला, देवाच्या द्वारामध्ये क्षणभर उभं राहिलं तर चार मुक्ती साध्य होतात. मी म्हणतोय देवाची द्वारी उभा क्षणभरी, ते माग म्हणतोय देवाची या दारी उभा शेण भरी. मी म्हणलं तेने मुक्ती चारी सारिल्या, हे म्हणतं माग तेने भिंती चारी सारिल्या. मी म्हटलं चार भिंती सारा अख्खा वाडा सारून घे. परमार्थामध्ये शास्त्रकृपा ही फार महत्वाची आहे. बऱ्याच लोकांना अजून रूपवाळी म्हणत असताना सुद्धा कितीतरी वेळा मागं पुढे होतो. कोंडून कोंडून धरणा जीव म्हणता म्हणता ह्याचा जीव गेला. कोंडू कोंडूनही धरीन जीवे अजूनही म्हणता येत नाही. पहाटे काकड्याला बसला तर भाग्या मेला शिन गेला म्हणत, भाग गेला शिन गेला म्हणणार नाही. कीर्तनामध्ये प्रमाण दिलं, तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे. इंगळे महाराज माईकवर थांबलेला महाराज फार मोठा होता. तो महाराज म्हणायला लागला, तिन्ही देव जैसे परभणीचे ससे. एका अभंगाचा अर्थ उलगडा होण्याकरता त्या अभंगाची आपण उपासना करावी, त्या अभंगाने आमच्यावर कृपा करावी, याला म्हणायचं शास्त्रकृपा. तुकोबारायांच्या बाबतीत जर विचार केला तर तुकोबाराय स्वतःच असणारं अस्तित्व सांगतात, वेद शास्त्र जाणितले. वेद आणि शास्त्र ते आम्ही पाहिलं, जाणलं, ओळखलं, त्याचा अर्थावबोध करून घेतला. वेदाची आणि शास्त्राची कृपा होती. तुकोबाराय म्हणतात अन्य लोकांनी फक्त वेदाची घोकंपट्टी करावी, पण त्या वेदाचा अर्थ फक्त आम्हीच सांगावा.
इंगळे महाराजांनी 8 तास घेतली, आवडतो आता मी. येरानी वाहवा भार माता. बाकीच्या लोकांनी फक्त डोक्यावर ओझ वाहू. कशाचं? वेदाचं. पण अर्थ फक्त आम्हालाच माहिती. आमच्या घरी वेद पाणी भरतो, तुका तरी सहज बोले वाणी, त्याचे घरी वेदांत आहे पाणी. इतकं असणारं शास्त्राचं कृपा संपादन करून घेणारे संत महात्मे म्हणजे त्यांना अंतकरण कृपा प्राप्त होती, त्यांना शास्त्र कृपा प्राप्त होती. याला म्हणायची जडाची कृपा. आणि दुसरी कृपा आहे ती चेतनेची. त्यातली पहिली कृपा आहे ती भगवत कृपा. भगवत कृपा झाल्याशिवाय तुकोबांनी हातामध्ये लेखणी घेऊन चालू केलं नाही अभंग लिहायला. अगोदर भगवंतांनी कृपा केली, नामदेवरायाला सोबत घेतलं. नामदेवे केले स्वप्ना माझी जागे, सवे पांडुरंगे येऊन या.